महाराष्ट्रामध्ये अनेक टॅलेंट सर्च परीक्षा घेतल्या जातात. यामध्ये मंथन ही राज्य पातळीवर एक नावाजलेली स्पर्धा परीक्षा आहे आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये महाराष्ट्र राज्यातील हजारो विद्यार्थी सहभागी होत असतात. या स्पर्धेमध्ये गुंजाळवाडी तालुका जुन्नर येथील दुर्गा सुनील जेडगुले ही विद्यार्थिनी दुसरीची विद्यार्थिनी हिने राज्यामध्ये दहावा क्रमांक मिळवलेला आहे. अतिशय छोटं अशी ही शाळा आहे, छोटी वस्ती आहे इथे. गुंजाळवाडी येथील गगनगिरी विहार नावाची एक छोटीशी वस्ती आहे आणि या वस्तीमधील एक द्विशिक्षकी शाळा आहे. या शाळेमधील या विद्यार्थिनीने राज्य पातळीवर क्रमांक मिळवल्यामुळे सर्वत्र तिचं कौतुक होत आहे. आता आपण ही विद्यार्थिनी, तिचे शिक्षक आणि पालक यांच्याशी चर्चा करणार आहोत. दुर्वा, तुझं खूप खूप अभिनंदन. तुझं मंथन परीक्षेमध्ये नंबर आलाय. किती अभ्यास करायचीस बाळा?
मी दररोज रात्री अभ्यास करायची आणि सकाळी उठल्यावर एक कविता पाठ करायची.
हां, किती मार्काचे पेपर होते सगळे?
एक दीडशे.
मग तू रोज दोन तास अभ्यास करायची आणि बाईं बाईंचे किती तुला पाठिंबा असायचा?
हां.
कोणाचा?
मॅडमचा.
कोणत्या मॅडम?
दोन्ही पण.
दोन्ही मॅडमचा. आणि मम्मी पप्पा?
मम्मी पप्पा पण मदत करायची.
मम्मी पप्पा काय अभ्यास घ्यायचे तुझा?
पप्पा कधी कधी शिकवायचे, मम्मी कधी कधी पाठांतर घ्यायची
हां,
आणि पप्पा मंथन पुस्तक सो सोडवण्यात पण मदत करायचे.
व्हेरी गुड. आणि दादा पण करायचा का मदत?
हो.
दादा काय मदत करायचा? मारामारी करायला?
नाही.
मग?
दादा दादा पण राज्यात बावीसावा आहे आणि जिल्ह्यात विसावा आहे.
अरे वा, गुड गुड.
हुशारच आहे ती.
आज खरंच खूप अतिशय आनंदाचा दिवस आहे. आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गगनगिरी विहार येथील इयत्ता दुसरीतील विद्यार्थिनी कुमारी दुर्वा सुनील जेडगुले या विद्यार्थिनीने मंथन परीक्षेत राज्यात दहावा आणि जिल्ह्यामध्ये पाचवा क्रमांक पटकवलेला आहे. खरोखर अतिशय आनंदाची आणि कौतुकास्पद कामगिरी या विद्यार्थिनीने केलेली आहे. यामुळे निश्चितच आपल्या शाळेच्या नावलौकिकात भर पडलेली आहे आणि इतर विद्यार्थ्यांनाही याच्यामुळे प्रेरणा मिळत आहे. भविष्यात या विद्यार्थ्यांनी हिच्याकडून प्रेरणा घेऊन खूप उज्ज्वल यश असं संपादन करावं.
गगनगिरी शाळेचे सर्व विद्यार्थी, इयत्ता पहिली ते चौथीचे सर्व विद्यार्थी मंथन परीक्षेला बसले होते. राज्यस्तरीय मंथन परीक्षा दोन हजार पंचवीस या परीक्षेस सर्व विद्यार्थी बसलेले असताना इयत्ता दुसरीतील दुर्वा सुनील जेडगुले हिचा राज्यात दहावा आणि जिल्ह्यात पाचवा क्रमांक आलेला आहे. शाळे शाळेतर्फे तिचे खूप खूप अभिनंदन.
दादा, नाव काय आपलं?
सुनील भिकाजी जेडगुले.
तुमची मुलगी राज्यात प्र पाचव्या क्रमांकाने पास झालेली आहे, किती अभिमानास्पद गोष्ट आहे.
हं. अभिमान तर वाटतो, एखाद्या मुलीने असा जर नंबर काढला तर वडिलांना अभिमान वाटणारच.
तुमचं किती शिक्षण झालं?
आणि माझं एस वाय बी ए झालेले आहे.
एस वाय बी झाल्यानंतर अं, लग्न केलं आणि दोन्ही मुलं, आता मुलगा पण तुमचा मंथन परीक्षेमध्ये यांनी पण राज्यात क्रमांक मिळवला.
हा, लग्न केलं. हा, कोणी हा हा राज्यात क्रमांक त्यांनी राज्यात बावीसावा आणि जिल्ह्यात विसावा काढलेला आहे त्यांनी पण.
तो कितवीला आहे आता?
तो आता सहावीला गेला, त्यांनी पाचवीत हा नंबर काढला.
पाचवीला नंबर काढला होता.
हा, मुलगीसुद्धा हुशार आहे.
आणि मुलगी सुद्धा आता तुमची अं, कशा प्रकारे तुम्ही यांचा अभ्यास घेत होतात?
हां,
अभ्यास कसा घेत होतात?
आता तिला आणि हा पहिला सकाळी याची सवय होती सकाळी उठून अभ्यास करायची, तशी ती लहान असल्यामुळे त्याचं अनुकरण करून तीसुद्धा सकाळी उठून अभ्यास करायची. आणि शिक्षकांनी जे शिकवले ते घरी येऊन पहिल्यांदा सांगायचे आम्हाला, आज हे शिकवले, मग त्याचं पहिले आम्ही ती परत त्याचं हे करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर तिला जी अडचण येईल ते परत तिला ते समजून सांगायचे. पण ती सांगताना सांगायची की शिक्षक खूप चांगले शिकवतात म्हणून.
म्हणजे दोन्ही शिक्षकांचा मोलाचा वाटा त्यामध्ये आहे.
हां हां
अं, ताई, तुम्ही देखील अं, म, तुमच्या कन्येच्या यशामध्ये मोठा वाटा आहे तुमचा. अं, कशा प्रकारे तुम्ही पण अभ्यास घेत होतात?
जसं वेळ मिळेल तसं आता आम्ही शेती कामं करतो, मग जसा वेळ मिळेल असा मुलीचा अभ्यास घ्यायचा संध्याकाळी.
तुम्ही दोघेही शेती काम करता, पण तुमच्या अपेक्षा मुलांकडून मोठ्या आहेत.
हां
तुम्ही मुलांकडे व्यवस्थितरित्या लक्ष देताय दोघं पण.
हो.
तर तुमचं किती शिक्षण झाले?
भरपूर मोठं आहे. माझं नववी झालेली माझं.
नववी. तुमचं नववी तुम्ही यश आहे, परंतु तुम्ही अं, मुलांकडं जातीनं लक्ष देताय आणि नि- निश्चितच दोन्ही मुलं तुमचं नाव देखील मोठं करणारे अशा अपेक्षा आपण बाळगूयात.
हां.
सर्वांचे पुन्हा एकदा अभिनंदन.